या बातम्यांचे प्रायोजक आहेत Purushottam Narayan Gadgil jewellers.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar.
आजपर्यंत उद्धव ठाकरेंशी कट्टर असणारे महाराष्ट्र डबल केसरी आता त्यांचं शिवबंधन सोडून शिंदेच्या गटात प्रवेश करत असल्याची धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. पाहूयात स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगली पॅटर्नची लोकसभेला बरीच चर्चा झाली, पण याच सांगली पॅटर्नमधला एक महत्त्वाचा भाग असलेले डबल महाराष्ट्र केसरी आता ठाकरेंचं शिवबंधन सोडून शिंदेसोबत जाणार असल्याची चर्चा आहे. त्यासंबंधीचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे शिंदेंनी ठाकरेंचा गेम केल्याचंही बोललं जातंय. तरी राजकीयदृष्ट्या ठाकरेंवर याचा कसा परिणाम होईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता आहे, पण त्याआधीच ठाकरेंना पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगलीत मोठा धक्का बसणार असं दिसतंय. कारण ठाकरेंच्या पैलवानांना शिवबंधन सोडण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. तर हाच पैलवान राजधानी दिल्लीत जाऊन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि धैर्यशील मानेंना भेटला आहे. त्यासंबंधीचे फोटो आणि व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होत आहेत. त्यामुळे डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रहार पाटील यांचा शिवसेना पक्षात प्रवेश जवळपास निश्चित झाला आहे. तर याआधी कुडाळ येथे त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत चर्चा झाली. चंद्रहार पाटील यांनी उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षप्रमुख एकनाथ शिंदेंची भेट घेतली. यावेळी दोघांनी एकत्र जेवण सुद्धा केलं. मंत्री उदय सामंत यांच्या माध्यमातून ही भेट झाल्याचे सांगितले जाते. त्यामुळे सामंत यांनी आणखी एका नेत्याला पक्षात आणून पक्षवाढीला हातभार लावला आहे. यापूर्वी पुण्यात माजी आमदार रवींद्र धंगेकर यांचाही शिवसेना प्रवेश सामंत यांच्याच माध्यमातून झाला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभा मतदारसंघ राज्यभर चर्चेत राहिला. काँग्रेसकडे असलेल्या या मतदारसंघात जागा वाटपाचं सूत्र ठरण्याआधीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने दावा ठोकला आणि इथून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडी असतानाही सांगलीत मात्र मित्र पक्षांमध्ये अंतर्गत धुसफूस पाहायला मिळाली.